Valentine's Day. Valentine's Day is around the corner. So तो दिवस आणि हा संपूर्ण आठवडा आपण प्रेमाचा आठवडा म्हणून साजरा करतो जगभरात. पण प्रेम ही एक अमोघ शक्ती आहे जी एखाद्या दिवसासाठी किंवा एखाद्या आठवड्यासाठी करण्याची गोष्ट नाही आहे. ती एक अमोघ शक्ती आहे. प्रेम, नातेसंबंध, इंटरपर्सनल रिलेशनशिप्स ह्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत की तुमचं आयुष्यभरा आयुष्यातलं जे काही सक्सेस आहे ते सक्सेस ऑलमोस्ट एटी फाय पर्सेंटपर्यंत ते सक्सेस हे तुमचं इंटरपर्सनल रिलेशनशिप्सवर अवलंबून असतं आणि पंधरा टक्के फक्त हे तुमच्या टेक्निकल नॉलेजवर अवलंबून असतं. मग हे इतकी महत्त्वाची गोष्ट आम्ही या व्हॅलेंटाईन्स डेला ही अपॉर्च्युनिटी उपलब्ध करून देत आहोत की तुमचे एकमेकातले नातेसंबंध सुधारण्यासाठी, जे चांगले आहेत ते अजूनही चांगले होण्यासाठी, किंबहुना जर तुमच्या नातेसंबंधामध्ये परस्परांमध्ये काहीही छोटे मोठे कॉन्फ्लिक्ट्स असतील, काहीही इश्यूज असतील तर ते सॉल्व करायला, त्याला मदत करायला आम्ही रेडी आहोत आणि आम्ही घेऊन येत आहोत या सात दिवसांसाठी फ्री कन्सल्टेशन. जर तुमच्या नातेसंबंधांमधले काहीही तणाव, दुरावा जो आहे तो काढायची तुमची इच्छा असेल तर आम्ही तुम्हाला मदत करायला नक्की तयार आहोत. तुमचे जे काही इश्यूज आहेत ते आम्हाला जरूर कळवा on nine eight one nine eight one one zero double nine. आम्ही तुम्हाला मोफत मदत करायला तयार आहोत. I again repeat, nine eight one nine eight one one zero double nine for this seven days. Thank you.